रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचा स्वागत करतोय माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये.
सकाळी फोन केलं मी बाहेर.
तर मित्रांनो, आपण तर गणपती करूक सुरुवात केला जाऊ. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, एवढे करून झाले. आता सात आठ गणपती काढूचे आहेत, बाकीचे झाले. तर मित्रांनो, आपण आता चाललो डोंगरावर आहोत, कारण डोंगरावर हा आमची पार्टी. आणि मित्रांनो, आपलो आपल्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झालेला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलचो लोगो इलो हे तुमका दिसत असातच. तर मित्रांनो, लोगो कसं वाटतं तो कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि मित्रांनो, आता जाऊया आपण, बघूया कशा प्रकारे आपली पार्टी रंगतली या. तर जाऊया. पाऊस पण बाहेर भरपूर लागता, बघू शकता. मित्रांनो, आपली शेती तकडे आणि मित्रांनो गहू सुद्धा इलो, गहू रेडो. त्यांना सकाळी सगळी वाट लावल्या ना वरती, अशी वाट बेनीत बेनीत गेल्यात वर. चांगल्या पाणी पण भरपूर आहे. मित्रांनो, तुमका दिसत असा तर डोंगर धोक्याला लागला पुरा. पप्पा जातात पुढे पटापट, मी हळूहळू चलतोय. बघा मित्रांनो, तो डोंगर हा आपल्या आता थंय जाऊचा. तर मित्रांनो, आपल्या डोंगराक जाऊ कशी वाट आधी बघा, ती जंगलात ना एकदम. अरे अरे अरे, अडकली वाट. छोटी आणि आपली छत्री मोठी आहे, त्यामुळे पटकन अडकता. पप्पा जातात पुढे, मागा टाकून टाक. हा धमाक झाला. पडलं दगड बघा, असला भारी वाटतं अकडे येऊन. मित्रांनो, आपण तकड नाही लाव, तकडे डोंगर दिसतात बाकीचे. आणि ह्या डोंगरावर इलाव आपल्या धमाक झाला येपर्यंत. तरी बापा, आपण किती किलोमीटर इलाव चलत? तरी आपण किती किलोमीटर चलत इलाव पुढे?
दोन अडीच किलोमीटर, दोन अडीच किलोमीटर येईल.
हा मित्रांनो, आपण दोन अडीच किलोमीटर इलाव चलत आहो. आता हयच काहीतरी खालती का वरत काय माहित नाही. बघूया, वाट काढत काढत जाऊया. मित्रांनो, त्या साईडनं आवाज येता, हयच काहीतरी आहेत खालती, जाऊया. असला भारी वाटतंय बघा.
हो, कुत्र्या घेऊन इले होत. वा, सब भारीच वाटता. मित्रांनो, आपण येऊन पोचलो, इकडे बसलेत सगळेच, जेवण करतात. मित्रांनो, कसलं भारी वाटतं बघा पुढे. तो बघा <laughs> पळता अभियान. मित्रांनो, तुमका दाखवलं तकडेसून आपण इलाव तसे आहो त्या साईडनं असे. मित्रांनो, हई इलाव बघा. आणि ती आपली म्हातार डोंगरी आहे. लवकरच त्या आपल्या त्या डोंगरावर जाणार आहोत आपण. बघूया.
नाचणाऱ्या लाटा राणी पाय वाटा ओढ देते अशी मना. कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना. सागरी किनारा वाहे धुंदगार वारा, लाल परीचा तो असा प्रवास होणारा, आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
शिस्ता
मुंबई
बघा
बाबा जे एका घेतले ना ते मेली.
मित्रांनो, आम्ही दोघे आता चाललो पुढे आहो, बघूया फिरायला येऊया. तिकडे होत हेच फिरायला येऊया. अजून जेवण होचा. मित्रांनो, हय पुढे भराडा. अरे दादानी हय भाजी काढतात, रान भाजी काढतात.
वाटे कसले इकुची काय कमेडी संध्याकाळी महिषासारखी.
मित्रांनो, बघा दादानी भाजी आणल्यानी या रानटी भाजी,
भारंगीची भाजी. रानटी भाजी नाही, रानभाजी.
भारंगीची भाजी, रानभाजी तीच.
मित्रांनो मस्त फिरला भारीच वाटतंय बघा, पाठीमागे बघूच शकतास असला वाटता बघा. असो सीन मुंबईत बसान तर भेटत नाही, कारण याच्यासाठी गाव फिराक लागता आणि गावात येऊन पार्टी करूची लागता. बघा आता जाऊया, ते पार्टी करतात ते जाऊया, बघूया. भारीच वाटतं एकदम, मन प्रसन्न झालं इल्यावर. आजची पार्टी तर भारीच रंगतली आहे. हा तर मित्रांनो कोकणात स्वर्ग म्हणतात तर काय चुकीचा नाही, कारण स्वर्गापेक्षा भारी. मित्रांनो आपण हे आता वृक्षारोपण करतो, म्हणजे हयच एक झाड होता त्याच्यात डे काढून हे लावताव. बघा ते आपण खोपटी बांधलेली आहे भिजा होऊ नये म्हणून. तिकडे तर भारीच वाटतं. आता बघूया जेवण झाल्यावर परत जाणार झाला तर जाऊया, पण भारीच वाटतं बघा. मित्रांनो जेवण वाढूक सुरुवाती केली नाही या. बघा जेवण कसं आला?
बस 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 भारी
मस्त.
भारी झाला जेवण.
चिकन
चिकन एक नंबर आणि रसा दोन नंबर.
हा
भारी भारी.
बघा.
जेवण जेवण
जेवण कोण हा?
अरे मस्त झाला रे सुक्या, भारी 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 एक नंबर.
आला
अरे भारी फायदा सांगतो ना, वय करूया पंधराच्या कोपऱ्याकडे शिरी मारूया
अरे जेवण करू नको तो काका.
मग भारी
पंधराच्या खायावर नक्की संध्याकाळी मारूया.
काका.
इसगो इसगो
मित्रांनो जोक बसला आपण बघू
खरोखर पिचवणार होतो त्याका.
कोण म्हणता माका काय आवडलं माहिती काय होतो
शकतास. इकडे शाकाहारी आहे बाळू, इकडे सगळे चिकन आले.
गणू,
हो
ना मी आला का माहिती तुम्ही येतात ना
एक लिंबू घे, प्याज मला एक
बस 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 बस.
ह्या करू काय होता.
मला.
<laughs> बघा
ना बैल नाही, मी ते खालती ना मी कशा मी एकटं इला भिरा भियच एकटो पहिलो
तर मित्रांनो आता जेवूया आणि मगच भेटाया. तर मित्रांनो आपण इलाव फिरा गाव आणि बघा करंदा भेटली आहेत दादा.
दर दर करता घेऊचे
बघा दादा करवंद भेटली आहेत आत्ताशी.
करवंदा
करवंद म्हणजे भारीच झालं का. दाखवू गोई दाखवू त्याकडे. ताबय थाबय ताबक. मित्रांनो आम्ही तिघे जण इलाव आणि कुत्रो. हे बघा. तर मित्रांनो आम्ही असेच फिरा केलं होतं, आमका ह्या दिवसात करंदा गावली आहेत आणि ती पण कच्ची. आणि ह्या दिवसात कोणाक हो
मध्ये भेटलेली आहेत तर बंधो
जुलैमध्ये ह्या दिवसात कोणाक भेटत नाही करवंदा, आणि आमका भेटली.
लिंबू ताट.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही हे झाडा लावला, थंय पार्टी केला, हय झाडा लावला. तर मध्यंतरी येऊन आम्ही एका खोऱ्यान असे खापवून चांगला करणार आहोत. बघा, पाच ठे लावला, एक दोन तीन चार पाच. आणि आपल्या दादानं आणलेल्या नाही झाडा. तर मित्रांनो, थोडा विजा झाला. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.